ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको पालवी अॅग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वरील दिवसभर खूप तुम्ही सोशल मीडिया चालवलं की कोणी पकडणार की नाही

दिवसभर त्याच खूप तुम्ही सोशल मीडियात चालवलं की तुला कुठे पकडणार की नाही होणार संध्याकाळी मी माझ्या आमदार करायला बसलो असताना ना त्या रिक्षावालीची मुलगी न्यायामधून रडायलाय पण मी म्हटलं की कोण डीसीपीए लावा आणि मी डीसीपीला असं बोललो गौतमी पाटील असं कोणी असो तुम्ही केस दाखल करा ते म्हणाले की गौतमी पाटील मान्य केलं की मी नव्हते गाडी माझी होती त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन तेवढं मागे लोक करून घ्या सगळं विषय रोहित पवार काय कामधंदा नेता व्हायला लागला जरा तरी स्वतःची पद सांभाळून लागेल मला तुछ। मला रोहित पवारने शिकवण्याची वेळ आलेली नाही निलेश जायवड विषयामध्ये मी काय केलं ते काय दाईपणे सांगू आहे आपोआप ची ऑर्डर निघाली का यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय आम्हाला नाही सवय सांगली तेव्हा ती मुलगी त्या रिक्षावाल्याची माझे वडील सिरियस आहे पण अजूनही केस दाखल होत नाही पळून गेले लोक तशी गाडी तरी पकडली आहे मी डी सी बीला असे म्हटले की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी हे करावा